कर्नाटक,आंध्र, गोवा, कोकण व महाराष्ट्रासह अन्य राज्यभरातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळुमामांच्या अमावस्येच्या दिवशी बाळुमामांच्या जयघोषात दर्शन घेण्यासाठी आदमापूर तालुका भुदरगड येथील रविवारी भाविकांची गर्दी असतेच. त्यातच बुधवारीच महाशिवरात्र एकादशी, गुरुवारी द्वादशी असल्यानं अमावस्येला अनेक गावातून भाविकांच्या दिंड्या आल्यानं लाखो भक्तांनी गर्दी केली होती. बाळुमामा देवस्थानच्या मार्गावर कोल्हापूर अंबाबाई देवस्थान, मेथके येथील बाळुमामा देवस्थान व आप्पाचीवाडीचे बिरदेव देवस्थान असल्यानं एकाच मार्गावर चार देवस्थानचे भक्तांना देवदर्शन होते. त्यामुळे आदमापूर येथील अमावस्येच्या दिवशी बाळुमामांच्या दर्शनाला हजारो भाविकांनी हजेरी लावली. कोल्हापूर सहित कर्नाटक राज्यातील आलेले भाविक मोठ्या प्रमाणात होते. बुधवारी पहाटेपासूनच मंदिराचा परिसर भक्तिमय वातावरणात प्रफुल्लित दिसत होता. मंदिर व्यवस्थापन कमिटीनं भाविकांना बाळुमामांचं दर्शन सुलभ व्हावं, भाविकांची वाहनं सुरक्षित ठेवण्यासाठी वाहनतळाची व्यवस्था तसेच दर्शन रांगांची सोय केली होती. भक्त गर्दीच्या लाटेत काहींनी संत बाळुमामांचं मुखदर्शन तर अनेकांनी बाळुमामांच्या नावानं चांगभलं या जयघोषात प्रत्यक्ष दर्शन घेतले. अनेक व्यावसायिक व व्यापारदारांची नारळ, प्रसाद, खेळणी, घोंगडी, बर्फी, पेढे, हॉटेल मालक यांची लाखो रुपयांची उलाढाल झाली. भाविक भक्तांची खरेदीसाठी झुंबड उडाली होती. AB nine मराठीसाठी आदमापूरहून प्राध्यापक शिवाजी खतकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.